सुरू झाल्या आता उद्या काय आहे?
अ, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या आधिपत्याखाली मान्यतेने धाराशिव जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या सहकार्याने आपण या बावीसाव्या अ, राज्यस्तरीय सबज्युनियर वयोगटातील धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा काल अ, दिनांक चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. रिकर्व, कंपाऊंड आणि इंडियन अशा तीन प्रकारात या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. रिकर्व राऊंड काल संपला. रिकर्व राऊंड झाल्यानंतर आज कंपाऊंड राऊंड चालू आहे. उद्या इंडियन राऊंडच्या स्पर्धा होतील. अ, या स्पर्धेतून अ, चार जानेवारीपासून चार जानेवारी ते बारा जानेवारी छत्तीसगडमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय सब ज्युनियर अ, स्पर्धेसाठी अ, महाराष्ट्राचा संघ निवडण्यात येणार आहे. त्यातून अ, खेळाडू, टॉपचे खेळाडू जे आहेत चार चार, त्याप्रमाणे तिन्ही इव्हेंटमधून निवडण्यात येणार आहे.
Compound round main team elimination gold medal match.